ज्यांनी कोणी आज पाचव्या दिवसाचे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाचे तीन अध्याय वाचलेले आहेत, मनापासून वाचले आहेत, त्यांनी पहिल्या अध्यायामध्येच आजच्या बघितलं असेल, वाचलं असेल की त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं की परान्न वर्ज्य करणं किती महत्वाचं आहे. परान्न खाल्ल्यामुळे आपल्याला काय काय दोष लागू शकतात, कुठल्या कुठल्या व्यक्तींच्या घरातलं अन्न खाल्ल्याने आपल्याला काय दोष लागू शकतात, हे आजच्या आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पहिल्याच अध्यायामध्ये, वाचनाच्या पहिल्याच अध्यायामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के खात्री पटली असेल की हे मी नाही तर सर्वजण सांगतात आपले, की श्री नृसिंह सरस्वती महाराज सुद्धा सांगतात, दत्त महाराज सुद्धा सांगतात की होईल तेवढं परान्न वर्ज्य करा. आपले परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा सांगतात, जेणेकरून तुम कसं होतं, एखादी व्यक्ती अध्यात्मामध्ये आहे, सेवेमध्ये आहे, पण मध्येच तिची सेवा खुंटते, सेवा तिची बंद पडते, तिचा सेवेमधून विश्वास उठतो, सेवेमध्ये मन लागत नाही.